नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. काल विधानसभा निवडणुकीचे मतदान पार पडले आहे आणि सं सकाळी मतदानाचा जोर कमी होता, मात्र संध्याकाळपर्यंत पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झाले आहे. म्हणजे लोकसभेसारखीच परिस्थिती यावेळेसही मतदानाची होती. मतदान बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. अखेरच्या टप्प्यामध्ये जास्त मतदान झालं, म्हणजे संध्याकाळी वगैरे. आता सगळ्यांचे सर्वे आलेले आहेत. सर्वे खतरनाक येतं आणि ह्या सगळ्या सर्वेंमध्ये महायुतीला एकशे कमीत कमी एकशे बावीस आणि जास्तीत जास्त एकशे शहाऐंशी जागा मिळतील असा अंदाज मॅट्राईज, दैनिक भास्कर, चाणक्य, पी मार्ग, पोल डायरी, लोकशाही मराठा, रुद्र वगैरे यांनी केलेली आहे. आणि महाविकास आघाडीला कमीत कमी एकोणसत्तर आणि जास्तीत जास्त एकशे एकवीस जागा मिळतील असा यांचा सगळ्यांचा अंदाज आहे. ह्या सगळ्यांचे जे अंदाज आहेत हे त्यांनी महायुतीला डोळ्यासमोर ठेवून यांच्या सगळ्यांचे सर्वे आहे. त्याचं कारण असं आहे की समाजमन हे फार महत्त्वाचं असतं याच्यामध्ये. आणि समाजाला मग काय वाटलं, समाजातल्या लोकांना काय वाटतं, याच्यावरती हा सगळा मतदानाचा मतदारांचा कल फार महत्त्वाचा असतो. आणि मत म विधानसभेमध्ये महत्त्वाचे मुद्दे समाजासाठीचे ह्याला फार महत्त्व होतं. आता ह्या व मतदान मतदार वाढलेला आहे, मतदान वाढलेलं आहे, त्याचा कुणाला फायदा होईल ते आपल्याला दिसून येईलच. शहरी भागात लोकसभेची पुनरावृत्ती टळली म्हणायला हरकत नाही. मात्र कालच्या दिवसामध्ये ज्या राजकारण्यांना गोंधळ घालायचा होता त्यांनी घातला आणि माजलेल्या राजकारण्यांच्या कार्यकर्त्यांनी हाणामारी करायला सुरुवात केली, पैसे वाटले, मारामाऱ्या केल्या, दंगली केल्या बारीक सारीक आणि बोगस बोगस मतदार आणले गेले. म्हणजे जे काय करायचं होतं ते कालच्याला सगळीकडे झालं. कुणी कुणाला खुनाच्या सुपाऱ्या दिल्या, म्हणजे कुणी कुणाला खुनाच्या पण धमक्या दिल्या. ह्याचा अर्थ असा आहे की आपल्या भारताच्या लोकशाहीला पंच्याहत्तर फक्त फक्त पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत स्वातंत्र्याला, फार वर्ष झालेली नाहीत. आणि हा जो अडाणी समाज आहे, रानटी लोक आहेत, रानटी आणि शोषण करणारी ही जमात, नेतृत्व, हे जे नेतृत्व आहे भारताचं, इत्यंभूत शासकीय आणि प्रशासकीय, सरकार आणि शासन हे सगळे जे उच्चपदस्थ, उच्च अधिकारी, लोकप्रतिनिधी हे सगळे ह्या जनतेची पिळवणूक कशी करता येईल, कारण ह्यांच्या अजून त्या अवस्थाच गेलेल्या नाहीत. आणि भारताची लोकशाही सदृढ व्हायला तुम्हाला सांगतो अजूनही शे दोनशे वर्षाचा कालावधी लागेल, पण ती इतकी बळकट होणार नाही. याचं कारण असं आहे की अजूनही अडाणी, गुंडागर्दी, अशिक्षित अशाच लोकांचं वर्चस्व दिसून येत आहे. आणि शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा सरकार, सरकारी प्रशासन, सरकार प्रशासकीय अधिकारी सुद्धा नो नो शिक्षण अशासाठी घेतात की नोकरी उच्च पाहिजे, class one class two officer, मात्र त्यांना तिथं जाऊन सुद्धा भ्रष्टाचारच करायचा असतो, हे स्पष्ट दिसून येते. म्हणजे त्यात काही वावगेपणा नाही आहे. फक्त केवळ आणि केवळ सरकारी नोकरी अशासाठी पाहिजे की भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये करायचा आहे. फार कमी म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्याइतकी लोक असे आहेत की ज्यांना सत्याने वागायचे, सत्याने चालायचे. आता कालच्या निवडणुकीमधले महत्त्वाचे मुद्दे होते महायुतीचे, बटेंगे तो कटेंगे आणि एक हपे तो सेफ है. मात्र महाविकास आघाडीचे मुद्दे होते बेरोजगारी, गद्दारी जी शिंदे आणि अजित पवारनी केली ती, शेतकरी, शेतमाल हे महाविकास आघाडीचे मुद्दे होते. आता ह्या सगळ्यांचा सर्वे झाल्यानंतर तेवीस तारखेला सगळ्यात जास्त मताधिक्य कोणत्या पक्षाला मिळेल किंवा महाविकास आघाडी का महायुती ह्यांची सगळ्यात जास्त सीट्स कोणाचे लागतील, तर एक ग्राउंड लेवलला जर तुम्ही पत्रकार म्हणून जर पाहिलं तर तुम्हाला निश्चित असं जाणवेल की महाविकास आघाडीकडे लोकांचा कल जास्त आहे महायुतीपेक्षा. आता महायुतीकडे जे मतदार आहेत ते ते असे मतदार आहेत की <laughs> ते मतदार लुच्चे आणि लफंगे आहेत आणि त्यांना सत्तेकडून काहीतरी पाहिजे. तुमच्या असं कशासाठी म्हणायचं माहिती आहे का, की आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की महायुतीची स्थापनाच कशासाठी झाली मुळात. <laughs> ते मतदार लुच्चे आणि लफंगे आहेत आणि त्यांना सत्तेकडून काहीतरी पाहिजे. तुमच्या असं कशासाठी म्हणायचं माहिती आहे का, की आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की महायुतीची स्थापनाच कशासाठी झाली मुळात आणि काय पद्धतीने झाली हे जर आपल्याला माहिती, जे सत्य आहे ते सत्य आहे. सत्य काय आहे की शिवसेना ही उद्धव ठाकरेची आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही शरद पवारची आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जो काही चाणक्य नीती म्हणता येत नाही त्याला, चाणक्य नीती ही चांगल्यासाठी, लक्षात ठेवा, चाणक्य नीती ही चांगल्यासाठी होती, ती हिंदू धर्मासाठी होती, हिंदू धर्माच्या वाढीसाठी होती आणि सत्यासाठी होती, लक्षात ठेवा. तर देवेंद्र फडणवीसची त्याला चाणक्य नीती म्हणता येत नाही, देवेंद्र फडणवीसची ती भिकार वृत्ती म्हणता येते. त्याच्यामुळंच भाजपचं वाटोळं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी केलं. त्यामुळं महायुती जे आहे ते खरं तर फ्रॉड लोकांचंच एक, म्हणजे फ्रॉड लोक तिकडे झालेली असं, म्हणजे फ्रॉड इकडची नाहीत असं नाही, तर फ्रॉड हे सगळीकडे. हे शासन करते जे कोणी आहेत हे फक्त आणि फक्त केवळ आणि केवळ समाजाचा पैसा खाणे आणि समाजाची पिळवणूक करणे ह्याच्यासाठी असतं. मात्र एक अंदाज तुम्ही घेतला गेल्या पंच्याहत्तर वर्षामधल्या आणि गेल्या दहा वर्षाचा, तर नरेंद्र मोदीचं सरकार हे जरी हिंदुत्वासाठी काम करत असलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये उच्च प्रभू लोकांना, धनिकांना आणि श्रीमंतांनाच फक्त स्थान आहे. गरिबांना, शेतकऱ्यांना वगैरे सर्वसामान्य माणसाला ह्या सत्तेमध्ये स्थान नाही हे जाणवलेलं आहे. काँग्रेस नेहरूच्या काळातलं, काँग्रेस आणि इंदिरा गांधींच्या काळातली, नेहरूंच्या आणि इंदिरा गांधीच्या काळातली जी काँग्रेस होती ही सर्वसामान्यांचे सत्ता असलेले सरकार होतं. आता मुद्दा असा आहे की सर्वे काय सांगतात आणि मूळ मुद्दा काय माहिती आहे का, की महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये सरकार स्थापन कोण करेल. तर निश्चित आणि खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीची सरकार स्थापन होण्याची शक्यता जास्त आहे आणि महाविकास आघाडीला एकशे पंच्याहत्तरच्या पेक्षा जास्त जागा मिळण्याचे चान्सेस आहे. त्याचं कारण असं आहे की महत्त्वाचे तीनही पक्ष, आणि त्या पक्षाचा मतदार हा त्यांच्या मागे आहे. काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांचे राष्ट्रवादी ह्यांचे हे मूळ पक्ष आहेत, त्यामुळे ह्यांचे जागा जास्त जागा निवडून येण्याचे चान्सेस आहेत. महायुतीला मात्र कमीच जागा मिळणार आहेत. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी हा मूळ पक्ष आहे, तो मोठा आहे, त्याला पण जागा मिळतील. त्यांना खरं तर मागच्या च्या मागच्यापेक्षा यावेळेस जागा जास्त मिळाल्या असत्या, एकशे वीस एकशे तीस पण मिळाल्या असत्या. पण त्यांनी जी ही फोडाफोडीची नीती अवलंबली, इंग्रजांसारखी फोडा आणि जोडा आणि परत तोडा मारा कापा, तर ती नीती त्यांना ह्यावेळेस महागात पडणार आहे आणि त्यांचा आकडा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी येईल. मात्र शिंदे गट आणि अजित पवार गटात ह्या दोघांमुळे सुद्धा यांना फटका बसणार आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं पारडं जड आहे हे यातून स्पष्ट जाणवत आहे.